बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये सामावून घेण्याच्या मागणीवर आदिवासी संघटना आक्रमक. एकलव्य आदिवासी युवा संघटना यांनी शहादा तहसीलदार यांना दिले निवेदन. महाराष्ट्रात सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या परिणामी शासनाने हैदराबाद गॅझेटचा दाखला देऊन मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षणाचा शासन निर्णय घेतलेला आहे. या पार्श्वभूमीवर बंजारा समाज देखील हैदराबाद गॅझेटच्या आधारावर अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट व्हावे, अशी मागणी विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमे, सोशल मीडिया तसेच वृत्तपत्रांतून सातत्याने प्रसिद्ध होत आहे. या घडामोडीमुळे आदिवासी समाजामध्ये तीव्र असंतोष व नाराजीची लाट पसरली असून मोठ्या प्रमाणात अस्वस्थता निर्माण झाली आहे. आदिवासी संघटनांचे म्हणणे आहे की बंजारा समाजाची भाषा, संस्कृती, रूढी, परंपरा व जीवनशैली या सर्वच बाबतीत अनुसूचित जमातींपेक्षा पूर्णतः भिन्न आहेत. बंजारा समाजाचा अनुसूचित जमातींमध्ये समावेश झाल्यास खऱ्या अर्थाने वंचित, उपेक्षित व ऐतिहासिकदृष्ट्या मागासलेल्या आदिवासी घटकांवर अन्याय होईल. शिक्षण, नोकरी, शिष्यवृत्ती तसेच शासकीय योजनांवरील मूळ आदिवासींच्या हक्कांवर गदा येणार असल्याचा इशारा संघटनांनी दिला आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा संघटक कृष्णा पवार, शहादा तालुका युवा अध्यक्ष सुरेश आवेरेसह कार्यकर्ते उपस्थित होते. S M T V Marathi news bureau, Shahada.
Krishna Pawar, Eklavya आदिवासी युवा संघटनाचा मी जिल्हा संघटक नंदुरबार.
अ, आज कुठं आले तुम्ही?
शहादा तहसीलात. आमच्या संघटनाच्या मार्फत आम्ही स तहसीलदार साहेबांना निवेदन दिले की हे धनगर आणि बंजारा समाजाला आमच्या समाजामध्ये या आमच्या कॅटेगरीमध्ये, एस टी कॅटेगरीमध्ये घुसखोरी करू नये, नाहीतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आणि ते नेहमी म्हणतात की हैदराबाद गॅजेट, हैदराबाद गॅजेट. हैदराबाद गॅजेट काय आहे? हैदराबाद गॅजेट एकोणीसशे एक्केचाळीसला निजामांनी आणलं हैदराबादमध्ये आणि संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. तर माझं एकच म्हणणं आहे सरकारला की तुम्ही संविधान मानणार आहेत का गॅजेट मानणार आहेत? आणि संविधानासोबत जरी कोणीही असो, सरकार असो या कोणीही असो, छेडखानी केली तर आदिवासी समाज गप्प बसणार नाही.
माझे नाव रोहित बोरसे, अ, एकलव्य आदिवासी युवा संघटना शहादा तालुका या वतीने आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे की काही दिवसापासून धनगर समाज व बंजारा समाज आदिवासींच्या एस टी कॅटेगरीमध्ये अ, घुसखोरी करत आहे. त्याबाबत एकलव्य आदिवासी युवा संघटना शहादा तालुका अ, तहसीलदार साहेबांना निवे- निवेदन देण्यात आलं आहे.